एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावरून आमदार बच्चू कडू यांनी विधानसभेत सरकारला धारेवर धरले. तुम्हाला लाज वाटत नाही का, अशा शब्दात बच्चू कडू यांनी सरकारला फटकारले. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधकांनी सरकारला प्रश्न विचारले होते. त्यावर उत्तर देताना मंत्री दादा भुसे यांनी यासाठीची समिती काम करत असून अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय हे घेण्यात येतील असं म्हटलंय. यावरून आक्रमक झालेला बच्चू कडू यांनी एस टी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगारावरून सरकारला घेरलं आहे.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे. दादाजीनं, मंत्री महोदयांना फक्त सत्य सांगावं. तुम्ही एक सांगा, अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही? तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय. अध्यक्ष महोदय, तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं, त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी. तुम्ही अन्याय काय करताय? किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान चौदा हजाराच्या वरती आपण पगार दिला पाहिजे. शासनच जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं? काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही. तुम्हाला राग काय येत नाही? त्याला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी. काय एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करतो त्याला फक्त बारा हजार देता, लाज नाही वाटत? याचा राग काय येत नाही? त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला. आणि मग हे सत्य असल तर ते सत्य असल तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा.
विधानसभेत विरोधी पक्षाकडून एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात पाच हजार रुपयांची वाढ करण्याची मागणी ही करण्यात आली. तसेच चांगल्या दर्जाच्या बस या उपलब्ध करून देण्याची मागणीही करण्यात आली होती. यावेळी मंत्री दादा भुसे यांनी दर दहा वर्षांनी शासकीय कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती ही केली जातं असं सांगितले. तसेच दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीस साली वेतन करार हा होऊ शकला नाही. एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केल्यानंतर उच्चस्तरीय कमिटी ही नेमण्यात आली आहे आणि त्याच्या अहवालानुसार पुढे पावलं ही उचलली जाणार आहेत असं मंत्री भुसे यांनी सांगितले. यावर बोलताना दादा भुसेंनी दिलेली माहिती ही चुकीची असल्याचं आमदार वैभव नाईक यांनी सांगितले. गेल्या चार ते पाच वर्षात एस टी कर्मचाऱ्यांना दिलेली आश्वासने ही पूर्ण झालेली नाहीत असं वैभव नाईक यांचं म्हणणं आहे. तसेच एस टी कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नसल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. त्यावर उत्तर देताना मंत्री दादा भुसे यांनी सर्व कर्मचाऱ्यांना पगार दहा तारखेच्या आत केला जातो असं म्हटलंय. त्यानंतर बच्चू कडू यांनी आक्रमक होत एस टी महामंडळाच्या चालकाला जास्त पगार का मिळत नाही असा सवालही केला आहे.
दादा भुसेंनी फक्त सत्य सांगावं. अध्यक्ष महोदय, तुमच्या किंवा दादा भुसेंच्या चालकाला जो पगार मिळतो तो एस टी महामंडळाच्या चालकाला का मिळत नाही? तुमच्या गाडीचे चालक हे एस टी मधून फिरतात, पण एस टीचा चालक भर उन्हात एस टीत बसला की चोफेर घाम येतो, त्याचं कष्ट हे जास्त आहे, पण त्यांना पगार हा कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त अन्यायासाठी अफजल खान फाडला होता. तुम्ही अन्याय का करत आहात? किमान वेतन कायदा सांगतो की किमान चौदा हजारांच्या वर वेतन दिलं पाहिजे. शासनच जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कुणाच्या मारायची? काय सत्य आहे, काय असत्य आहे हे तुम्हीच सांगा. तुम्हाला राग का येत नाही का? याची लाज वाटली पाहिजे थोडी. एका चालकाला तुम्ही पंचवीस ते तीस हजार रुपये पगार देता आणि जो सगळ्यांची सेवा करतो त्याला तुम्ही बारा हजार पगार देता, याची तुम्हाला लाज वाटत नाही का? असा सवाल बच्चू कडू यांनी केला आहे.